वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुनावणी पुढे ढकलण्याची शक्यता आहे. 22 जानेवारीला होणारी सुनावणी ही पुढे ढकलली जाऊ शकते. कोर्टाच्या मुख्य यादीमध्ये अद्याप प्रकरण समाविष्ट केलेलं नाहीये. सुनावणीची नवीन तारीख मिळण्याची शक्यता आहे. आता आज येणाऱ्या सप्लिमेंटरी लिस्टमध्ये हे प्रकरण येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यावरनं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. त्यामुळे अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थेसंदर्भात आणि निवडणुकांसंदर्भातलं भवितव्य हे निश्चित नाही, तारीख पुढे ढकलण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, अनेकांना प्रतीक्षा आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार आणि त्यासाठीची जी सुनावणी आहे ती मात्र पुढे ढकलली जाते, काय अधिक माहिती?
बिलकुल, जर 22 तारखेला जर ही सुनावणी झाली असती तर मात्र एप्रिलमध्ये या निवडणुका लागल्या असत्या, कारण त्यासाठी तयारीसाठी वेळ घ्यावा लागतो. परंतु जर 22 तारखेची सुनावणी जर पुढे ढकलली जात असेल, कारण आतापर्यंत मुख्य यादीमध्ये अद्याप ही सुनावणी आलेली नाहीये, तर मात्र हे एप्रिलमध्ये या निवडणुका होतील का यावर मग प्रश्नचिन्ह निर्माण होईल. कारण जर 22 तारखेची पुढे जर ढकलण्यात आली तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जाईल, मग अशा वेळी निवडणुकीच्या तयारीसाठी सुद्धा कालावधी कमी उरेल. त्याच्यामुळे एप्रिल पर्यंत या निवडणुका होतील का, कारण जवळपास 17 महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, नगर परिषद आहेत, या सर्वांच्याच निवडणुका मागील 4 वर्ष, 3 ते 4 वर्षापासून प्रलंबित आहेत. मग अशा वेळी जर सुनावणी झाली नाही तर मात्र या निवडणुका पुढे जाण्याची शक्यता आहे. आज सप्लिमेंटरी लिस्ट येणार आहे, कारण अद्याप ही मुख्य यादीमध्ये या सुनावणीची तारीख आलेली नाहीये, पण सप्लिमेंटरी लिस्टमध्ये पुरवणी लिस्टमध्ये ही तारीख येईल का ते पाहावं लागणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद हे या संपूर्ण माहितीसाठी रामराजे. तर आता आपण बघतोय 22 जानेवारीला होणारी सुनावणी ही पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या कधी होणार या संदर्भात सगळ्यांच्याच अर्थातच आशा पल्लवित झालेल्या आहेत. महापालिका निवडणुका आगामी काळामध्ये होणं अपेक्षित आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनेक निवडणुका अजूनही बाकी आहेत आणि त्यामुळेच येत्या काळामध्ये होणाऱ्या निवडणुका ह्या पुढे ढकलल्या जाऊ शकतात, कारण 22 जानेवारीची सुनावणी जी आहे ती सुद्धा पुढे ढकलली जाते असं कळतंय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं भवितव्य ठरवणारी अशी ही सुनावणी ती मात्र पुढे ढकलली जाते आणि त्यामुळेच या निवडणुका नेमक्या होणार कधी असा प्रश्नचिन्ह मात्र कायम आहे. त्यामुळे सध्या या सगळ्या विषयावरती नेमके कधी सुनावणी होणार हे मात्र काही काळातच समजू शकेल.